जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, जर तुम्हाला ट्रेडिंगमध्ये प्रॉफिट होत नसणार किंवा तुम्ही वेगवेगळे कॉन्सेप्ट यूज करून थकलेले असणार, राईट, या तुम्ही टिप्स घेऊ घेऊ राईट थकलेले असणार आणि जर तुम्हाला सक्सेसफुल ट्रेडर बनण्याचा जर मार्ग जर कुठे भेटत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओला नीटपणे समजा. हा एक तुम्ही रामबाण उपाय समजू शकता ज्याने तुमची ट्रेडिंग हे सक्सेसफुल बनू शकते. फक्त एकच आहे, तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ समजून घ्यायचा आहे आणि काय कॉन्सेप्ट शेअर करत आहे ते तुम्हाला समजायचे आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिमांड झोन्स चार्टच्या वरती कसे आयडेंटिफाय करायचे आणि specially base drop drop base रॅलीचा use आपण यामध्ये कसा करायचा यावर झोन देणार आहोत, राईट. काय शिकणार तर स्ट्रक्चर हे कसं आयडेंटिफाय करायचं चार्टवर स्टेप बाय स्टेप, <clears throat> right. आणि नंतर एंट्री आणि स्टॉप लॉस घेण्या कसं मार्क करायचं ट्रेडमध्ये एंट्री घेण्याकरता ते पण आपण समजणार. आणि डिफरंट फॉर्मॅट म्हणजे तुम्ही फॉरेक्स ट्रेडर असू शक असू द्या किंवा बिटकॉइन करू द्या किंवा तुम्ही ऑप्शन करा या तुम्ही कॅश करा या कमोडिटी करा, सो डिफरंट फॉर्मॅटमध्ये हे कसं यूज करायचं याबद्दल पण आपण डिस्कस करूया आणि प्रॅक्टिस करूया चार्टवर, जेणेकरून तुम्हाला कॉन्सेप्ट हा नीटपणे समजण्यात येणार. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. बघा इथे नीट सावकाश आहे का, ठीक आहे. हा आज आपण व्हिडिओमध्ये डिस्कस करणार Drop Base Rally हे स्ट्रक्चर, राईट. तुम्ही इथे बघू शकता, राईट. पहिली कॅन्डल ही आहे ड्रॉप, दुसरी कॅन्डल आहे बेस आणि तिसरी कॅन्डल आहे रॅली. आता Drop Base Rally का मी याला म्हटलेलं आहे, जर तुम्हाला कळत नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, व्हिडिओ मी बनवलेला आहे यावर. जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असणार तर तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या आणि इथेही मी शॉर्टमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करतोच आहे, राईट. ड्रॉप म्हणजे काय, अशी कॅन्डल ज्याची बॉडी मोठी असते, त्याला आपल्याला वीक सोबत कम्पेअर करायचं आहे आणि बॉडी ही रेड असते, त्याला आपण ड्रॉप कॅन्डल म्हणतो. यामध्ये सेलर्सची डॉमिनन्सी आपल्याला समजून येते. दुसरा आहे रॅली. रॅली म्हणजे अशी कॅन्डल ज्याची बॉडी ही मोठी असते, वीक सोबत कम्पेअर करायचं आहे, जस्ट बघायचं आहे, आणि बॉडी ही ग्रीन असते, राईट. याला आपण म्हणतो रॅली कॅन्डल, राईट. आणि यामध्ये आपल्याला बायर्सची डॉमिनन्सी माहिती होतं. Then आहे base candle. Base candle opposite असतं, ज्यामध्ये बॉडी ही छोटी असते. ह्या दोन्ही पण बेस कॅन्डल आहे, बॉडी छोटी आणि वीक बघा किती मोठे आहे. दोन्ही वीकचं इमॅजिन करायचं, सम करायचं, बेरीज करायची आणि ठरवायचं, राईट. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असणार, व्हिडिओ बघून घ्या. मी एक सेपरेट व्हिडिओ यावर क्रिएट केलेला आहे, राईट. सो अशा पद्धतीने आपण काय आयडेंटिफाय केलं, स्ट्रक्चर. स्ट्रक्चर म्हणजे काय, एक ढाचा म्हणू शकतो आपण त्याला, राईट. एक स्ट्रक्चर आयडेंटिफाय केला जेणेकरून आपल्याला डिमांड समजणार. तर काय आहे स्ट्रक्चर, पहिली कॅन्डल ड्रॉप असायला हवी, एक्झाम्पल बघूया समोर. दुसरी कॅन्डल बेस असायला हवी, इथे किती पण बेस असू शकतं. आणि लास्ट रॅली म्हणजे इनिशियल कॅन्डल ड्रॉप आणि लास्ट मध्ये रॅली, याला म्हणतात Drop Base Rally स्ट्रक्चर, जे की एक डिमांड स्ट्रक्चर आहे, काय आहे हे? डिमांड स्ट्रक्चर आहे. सो आपल्याला यामध्ये डिमांडच मिळणार. कशी मिळणार, एंट्री कशी मार्क करायची, एंट्री कशी घ्यायची, स्टॉपलॉस कसा मार्क करायचा, ते सगळं समजूया, राईट. आणखी एक वेळ रिपीट करतो. पहिली candle drop, last candle rally आणि मध्ये असायला हवे बेसेस, किती पण असू शकतात हे बेसेस. चला तर समोर जाऊया, आधी एक्झाम्पल बघूया आणि नंतर आपण यावर एंट्री आणि स्टॉपलॉस कसा मार्क करायचा ते विचार करूया, राईट. सो बघा इथे मी एक्झाम्पल टाकलेला आहे ड्रॉप बेस रॅलीचं. हे फर्स्ट एक्झाम्पल आहे, तुम्ही बघू शकता. पहिली कॅन्डल ड्रॉप, शेवटली कॅन्डल ही रॅली आणि मध्ये दोन बेसेस. सो हे होणार drop base rally demand structure. कसं ओळखायचं? रॅली ऍट the end, लास्टला जर स्ट्रक्चरमध्ये रॅली आहे तर ते आपलं डिमांड स्ट्रक्चर होऊन जातं, राईट. दुसरा एक्झाम्पल इथे बघा, पहिली candle rally, last candle sorry पहिली candle drop, last candle rally आणि मधोमध तीन बेसेस दिलेल्या आहे. तीन किंवा चार किंवा पाच आणि दहा पण असू शकतात. क्रायटेरिया आहे की पहिला ड्रॉप असायला हवा आणि लास्ट रॅली असायला हवा, तेव्हाच हे आपलं एक डिमांड स्ट्रक्चर होतं. याला आपण रिव्हर्सल डिमांड स्ट्रक्चर असं म्हणतो, कारण की प्राइस यू टर्न घेते यामध्ये, राईट. I hope समजत असणार, राईट. बघा मित्रांनो, जर तुम्हाला पैसे जर बनवायचे आहे ट्रेडिंगमध्ये तर तुम्हाला कॉन्सेप्ट नीटपणे समजून घ्यायला हवा. एक वेळा जर नाही समजत तर रिव्हर्स करा, प्रिव्हियस व्हिडिओ माझे इन्स्टिट्यूशनवरचे बघा आणि नंतर कॉन्सेप्ट समजून घ्या. कॉन्सेप्ट खूपच खूपच उपयोगी आहे, राईट. आणि जर तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, बेल आयकॉन दाबायचं विसरू नका, जेणेकरून माझ्याकडून तुम्हाला सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या डायरेक्टली मोबाईलच्या नोटिफिकेशन सेक्शनमध्ये मिळणार, राईट. थर्ड एक्झाम्पल काय असतात? गॅप्स असतात चार्टवर, तर गॅप्स हायली रिवॉर्डेबल असतात, पुष्कळ रिवॉर्ड आपण एक्सपेक्ट करू शकतो. सो या इथे पण मी ड्रॉप बेस रॅलीचंच एक्झाम्पल आहे, ड्रॉप बेस आणि इथे close of this candle, open of next candle, right. इथे आपल्याला मिळतं इनव्हिजिबल रॅली. प्राइस वरती जात आहे, ऑफकोर्स रॅली आहे जी आपण बघू नाही शकत, म्हणून याला आपण इनव्हिजिबल रॅली म्हणतो. पण हे आपल्या ड्रॉप बेस रॅलीच्याच स्ट्रक्चरमध्ये काउंट केलं जातं, याला सेपरेटली आपण काउंट करत नाही. सिंपल आहे, इथे रॅली आहे, इथे इनव्हिजिबल रॅली आहे, इतकाच फरक आहे. ते आपल्याला व्यवस्थित मार्क करून उपयोगात आणावं लागतं. सो अशा पद्धतीने आपण एक्झाम्पल डिस्कस केले. चला तर आता मेन पार्ट डिस्कस करूया की आपल्याला झोन मार्किंग कसं करायचं आहे. सिंपल, आणि चार्टवर प्रॅक्टिस केली की तुम्हाला कॉन्सेप्ट परफेक्टली समजून येणार, तुम्हाला दिसणार की डिमांड स्ट्रक्चर मधून डिमांडच येतं म्हणजे बाईंग करावी लागते, ते आपण डिस्कस करूया सावकाश, राईट. आता समजून घ्या Drop Base Rally. सो इथे मी काय केलं, शोधला ड्रॉप बेस आणि रॅली, राईट. आता आपण तर हा शोधला, पण आपल्याला आता काय करायचं आहे, आपल्याला आता झोन मार्क करायचा आहे. डिमांड स्ट्रक्चर आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलं हे डिमांड स्ट्रक्चर आहे, तर आपल्याला डिमांड स्ट्रक्चर पासून डिमांड झोन मिळणार, राईट. काय मिळणार? Demand zone. So demand zone mark करण्याकरता रूल काय आहे? सिंपल रूल आहे. जे पण तुमचं वॉर, वॉर म्हणजे काय? Base candle, right. War म्हणजे काय? बेस कॅन्डल. हा झोन मध्ये टाकायचा आपल्याला. आता इथे एकच बेस कॅन्डल आहे, जर पाच असत्या तर पाच झोन मध्ये टाकले असते, दहा असत्या तर दहा झोन मध्ये टाकलेले असते. आता इथेच एकच आहे, म्हणून याला काय करू आपण, झोन मध्ये टाकून देऊया. कशा पद्धतीने? अशा पद्धतीने, right. Drop base rally demand structure आहे, सो हा आपला डिमांड झोन होणार. आता नीटपणे समजा की एंट्री कशी घ्यायची आहे, राईट. आपण रिट्रासमेंट, पुलबॅक किंवा रिटेस्ट कॉन्सेप्टवर काम करतो, राईट. आपण ब्रेकआउटवर काम नाही करत. सो आपण काय एक्सपेक्ट करतो की ज्यावेळेस प्राइस वरतून, राईट, इथे झोनमध्ये टॅप करणार, तर इथे काय येणार? डिमांड येणार. या झोनमध्ये काय येणार? डिमांड येणार. आणि डिमांड म्हणजे काय? प्राइस वरती जाणार, अशा पद्धतीने प्राइस वरती जाणार, राईट. सो जर अशा पद्धतीने प्राइस येत असणार तर ऑफकोर्स वरची लाईन ही तुमची काय होणार? एंट्री लाईन होणार आणि उरलेली लाईन तुमचा स्टॉप लॉस होणार. तो हा डिमांड झोनचा entry and stop loss line अशा पद्धतीने आपल्याला समजायचा आहे. Pull back, right, pull back करणार प्राइस. सो वरची लाईन काय होणार? एंट्री, आणि खालची लाईन काय होणार? Stop loss. Demand zone, retracement imagine करा. मी इन्स्टिट्यूशनल कॉन्सेप्टच्या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी या व्यवस्थितपणे समजवल्या आहे की ऑपरेटर कसे काम करतात, आपल्याला काय काम करायचं आहे, राईट. सो अशा पद्धतीने तुम्हाला इथे झोन मार्क करावा लागेल. हा एंट्री आणि ही stop loss, right. Take a entry on retracement, right. तुम्हाला क्वेश्चन असेल की ऑर्डर कुठला टाकावा, ते पण समजून देतो, राईट. तर तुम्ही लिमिट ऑर्डर टाकायचा कधी पण, मार्केट ऑर्डर नाही टाकायचा. लिमिट ऑर्डर कधी टाकायचा? तुम्ही झोन मार्क केला, right, yes of course wait करावा लागेल. झोन मार्क केल्यावर प्राइस कधी ना कधी इकडे येणार. आता इथपर्यंत समजा प्राइस आली, आता तुम्हाला माहित आहे की तुमच्या झोनवर टॅप करणार प्राइस जवळ आहे, इथे करंट मार्केट प्राइस आहे, इथे टॅप करणार, तर तुम्ही काय करणार? लिमिट ऑर्डर टाकणार, मार्केट ऑर्डर नाही, राईट. आणि स्टॉप लॉस पण तुम्ही टाकायचा आहे आणि टार्गेट पण टाकायचं. ज्यावेळेस इथे टॅप करणार तुमचा ऑर्डर एक्झिक्यूट होणार आणि वरती गेला की तुम्ही प्रॉफिट बुक करणार, राईट. अशा पद्धतीने एंट्री घ्यायची आहे.
का लिमिट ऑर्डर म्हटलं मी ते पण सांगतो, कारण की काय होतात, हे झोन्स ना स्ट्रॉंग असतात. असं प्राइस टॅप केली की अशा क्विकली पळतात. जर तुम्ही इथे मार्केट ऑर्डर जर प्लेस करणार, राईट, तोपर्यंत प्राइस मार्केट ऑर्डर तुम्ही प्लेस करेपर्यंत इथपर्यंत प्राइस गेलेली असणार, तर तुमची ऑर्डर इथे कुठे एक्झिक्यूट होणार. बघा, तुम्ही इतका रिवॉर्ड मिस केला. सो हे नाही व्हायला पाहिजे, राईट, कारण की हे झोन पुष्कळ स्ट्रॉंग असतात. डिपेंड करते मार्केट सिच्युएशन्सवर किती वेळात रिवॉर्ड भेटणार. आणि येस, ऑफकोर्स तुम्हाला वाटत असेल की वाट बघावी लागेल, बघावी लागेल, राईट. तुम्ही ऐकलं असेल ट्रेडिंग वेटिंग गेम आहे, राईट. आणि तुम्हाला जर माहित आहे की एंट्री बाबा इथेच घ्यायची आहे तर तुम्ही वेट करणार, राईट. हे रूल बेस्ड ट्रेडिंग आहे मित्रांनो, समजण्याचा प्रयत्न करता. तुमच्या सायकोलॉजीवर पण कंट्रोल याने येतो, म्हणजे खूपच चांगला कॉन्सेप्ट आहे, राईट. वेटिंग गेम आहे, वेटिंग करावाच लागेल. अशा पद्धतीने आपण काय केलं, झोन मार्किंग कसं करायची ते शिकली, राईट. आता आपण वळूया चार्टवर आणि करूया प्रॅक्टिस की कशा पद्धतीने हे काम करतात, राईट. चला, सो तुमच्या समोर आधी फॉरेक्सचा चार्ट आहे. कॉन्सेप्ट सगळीकडेच अप्लाय होणार, फॉरेक्स असू द्या, कमोडिटी असू द्या, ऑप्शन असू द्या, फ्युचर असू द्या, काही पण असू द्या, राईट. सो चला, मी इथे आता Drop Base Rally शोधतो. बघा कसं शोधायचं आहे ते, राईट. इथे बघा, हा काय आहे, ड्रॉप. का बॉडी मोठा आहे आणि वीक छोटा आहे, राईट. सो ड्रॉप झाला. हे काय आहे, बेस, बॉडी छोटी आणि वीक मोठे. कम्पेअर करा बॉडी सोबत, राईट. जस्ट इमॅजिन करायचं आहे, काही मेजरिंग स्केल वापरायची नाहीये. आणि हे लास्ट कॅन्डल ही रॅली झाली. तो अशा पद्धतीने आपल्याला हे Drop Base Rally स्ट्रक्चर मिळालं. दुसरा रूल काय आहे आपला झोन मार्किंगचा, की आपल्याला हे one two three four five six six bases आता झोन मध्ये टाकावे लागणार. War should be in a zone, right. So आपण काय करणार आता, आपण इथे करूया झोन मार्किंग. मी रेक्टँगल सिलेक्ट करतो आणि सगळे बेसेस, राईट. हा ड्रॉप छोटा आहे म्हणून झोन मध्ये गेला असं वाटणार तुम्हाला, त्यात काही प्रॉब्लेम नाही. मोठा ड्रॉप असता तरी पण असाच झोन केला असता आपण, राईट. सो हा झाला आपला झोन. वरची लाईन झाली एंट्री, खालची लाईन झाला स्टॉप लॉस. आणि काय आपला कॉन्सेप्ट बोलतो, रिट्रॅसमेंट, राईट, की ज्यावेळेस कधी ही प्राइस इथे येणार, टॅप करणार, तर इथनं बाईंग येणार. चला तर बघूया, राईट. स्टार्ट करूया आणि बघूया की काय इथे बाईंग येतं की नाही येत. असं नका समजू की मी रिप्ले करून दाखवत आहे, नाही, राईट. मी माझे हे शेअर्स, माझ्या माझे हे जे व्ह्यू असतात ते टेलिग्राम चॅनलमध्ये शेअर करतो मार्केट ओपन होण्याच्या आधीच. मी मार्केट ओपन होण्याचा पण हे बघत नाही. तुमच्या जो कधी पण टाइम आहे तुम्ही कधी पण कॉन्सेप्ट अप्लाय करू शकता, राईट. बघा प्राइस मूव्ह होत आहे, आपल्या झोनकडे येत आहे, टॅप व्हायला रेडी आहे, ऑर्डर आपण प्लेस केला, राईट, जवळ आलेली आहे, राईट, एंटर झाली झोनमध्ये. बघा क्विकली अप, राईट, तुम्ही बघू शकता. आणखी एक वेळ आली आणि आणखी त्या झोनमध्ये सेकंड वेळा ती वरती जायला रेडी आहे अशा पद्धतीने. आणि तुम्हाला राईट. एक मिनिट, बस तुम्हाला तुमचे टार्गेट अशा पद्धतीने बुक करायचे आहे. तुम्ही बघू शकता, राईट, की इथे किती रिवॉर्ड मिळाला आहे आपल्याला, almost right one is to एटचा risk reward, right. G B P U S D forex currency pair आहे, राईट. कशा पद्धतीने काम करतं नीट आणि लवकरात लवकर रिवॉर्ड मिळतात, राईट. चला आता आपण वळूया निफ्टी फ्युचरकडे, राईट. निफ्टी फ्युचरकडे वळूया आणि आपण समजून घेऊया इथे. आता इथे बघा, राईट, इथे मी जीबीपी मध्ये पंधरा मिनिटाचा चार्ट यूज केला. निफ्टीमध्ये हे कॉन्सेप्टवर डिपेंड राहतं, तुम्ही इंट्राडे ट्रेडर आहात तर त्याच्याप्रमाणे टाइम फ्रेम यूज करायचा, तुम्ही जर स्विंग ट्रेडर आहे, पोझिशनल ट्रेडर, तर त्यानुसार टाइम फ्रेम यूज करायचा, राईट. चला इथे शोधूया Drop Base Rally, राईट. इथे बघा ड्रॉप बेस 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 आणि रॅली, म्हणजे तीन बेसेस आणि रॅली. आपला कॉन्सेप्ट काय बोलतो, झोन मार्किंग कसं करायचं, बेसेस झोन मध्ये असायला हवे. सो मी काय करतो, रेक्टँगल सिलेक्ट करतो आणि अशा पद्धतीने मी काय केलंय, बेसेस हे झोन मध्ये टाकून दिले, सिम्पल, राईट. सो हा आपला डिमांड झोन झाला. Two zero nine seven five point one zero ही आपली entry, two zero nine four one point seven zero हा आपला स्टॉप लॉस. चला बघूया काय होतं यासोबत, राईट. टॅप झाली, बघा किती क्विकली आली, तरी पण झोन तोडला नाही आपला डिमांड झोन. एंट्री एक्झिक्यूट झालेली आहे आपली, राईट. तुम्ही बघू शकता, एक मिनिट, राईट. आणि अशा पद्धतीने आता हा वरती जायला रेडी आहे, भ्यायची गरज नाही. इथे थोडं सप्लायचं त्याला भीती आहे म्हणून तो थांबलेला आहे, डेफिनेटली वरती जाणार, राईट. वेट, बघा किती चांगल्या पद्धतीने हा वरती गेला. सो अशा पद्धतीने हे झोन्स काम करतात, राईट. घाबरायची गरजच नसते जर कॉन्सेप्ट तुम्हाला माहित आहे, राईट. माझ्या स्टुडंटला समजत आहे, जे पण माझे स्टुडंट आहेत ते बघत आहे, त्यांना माहित आहे ह्या कॉन्सेप्ट सगळ्या की कशा पद्धतीनं काम करतं, काय करतं, राईट. चला नंतर आता आपण टाटा स्टील, कॅशचा स्टॉक आहे टाटा स्टील, याला बघा इथे, राईट. Drop Base Rally शोधूया आधी. हा ड्रॉप बे हा ड्रॉप, हा बेस, एकच बेस आहे आणि ही रॅली आहे, स्वीट रॅली क्रिएट झालेली आहे, राईट. सो अशा पद्धतीने आपल्याला Drop Base Rally मिळाला. आपण काय करणार, नेक्स्ट रूल झोन मध्ये काय टाकायचं आहे, बेसला टाकायचा आहे, राईट. अशा पद्धतीने आपण झोन मार्क केला, राईट. थोडा इथे मी ना डेव्हिएट केलं झोन मार्किंग, कारण की यामध्ये झोन मार्किंग मध्ये पुष्कळ प्रकारचे झोन मार्किंग येतात. हे नॉर्मलशी झोन मार्किंग मी इथे शेअर करत आहे, राईट. आणि हा झाला one one six point zero five entry, one one four point one zero आपला स्टॉप लॉस. चला बघूया, हा शेअर केलाय माझ्या टेलिग्राम चॅनलमध्ये, स्विंग ट्रेड म्हणून सर्च केलं तर तुम्हाला टाटा स्टील मिळणार तिथे, आणि तुम्ही बघू शकता मी चार्ट पण शेअर केलेला आहे तिथे, राईट. चला प्ले केलं मी, लँड झाला झोनमध्ये आणि तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने वरती चाललाय. बघा, क्विक अप मूव, राईट? काय क्विक अप मूव आपल्याला इथे मिळालेला आहे, राईट? चला, राईट, हा आपला झोन आणि हा आपला रिवॉर्ड. सो ऑलमोस्ट इथे मला आठवतो वन is to ten पेक्षा जास्त रिस्क रिवॉर्ड मिळालेला आहे, राईट? इथे बघा तुम्ही, ऑलमोस्ट वन is to इलेव्हनचा risk reward इथे मिळालेला आहे. सो अशा पद्धतीने हे झोन्स काम करतात. आपल्याला कॉन्सेप्ट समजून काम करायला हवं मित्रांनो, राईट? तुम्ही वेगवेगळे कॉन्सेप्टच्या मागे धावता, या युट्यूबरला पकडता, त्या युट्यूबरला पकडता, राईट? यामध्ये काहीच फायदा नसतो मित्रांनो, राईट? आणि तुम्हाला अशा पद्धतीचा कॉन्सेप्ट कुठे युट्यूबवर मिळणार नाही, राईट? आणि जर तुम्हाला जर वाटत असेल की तुम्हाला सक्सेसफुल ट्रेडर बनायचंच आहे, तर माझे प्रिव्हियस व्हिडिओमधून जा, बघा आणि जे मी व्हिडिओ काढतो ते बघा, समजून घ्या कॉन्सेप्ट. यस, थोडीशी मेहनत आपल्याला घ्यावं लागणारच, बिलकुल घ्यावं लागणार, त्याशिवाय होणार नाही. एक वेळा तुमच्या कॉन्सेप्ट माइंडमध्ये बसला की तुम्ही फ्रीली ट्रेडिंग करू शकता. जर तुम्हाला शिकायचंही असेल तर तुम्ही माझ्याकडनं ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन करू शकता. मिनिमल चार्जेस आहे, जास्त चार्जेस नाही आहे, राईट? आणि एक दररोज दररोजचा लॉस घेतल्यापेक्षा एक वेळा शिकून जर व्यवस्थितपणे गेलं तर त्यामध्ये बेनिफिट होतच, राईट? चला वाइंड अप करूया. इम्पॉर्टंट गोष्ट शेअर करतो. जे जे price structure drop base rally, असे पुष्कळ आपल्याला Drop Base Rally चार्टवर मिळतात, पण प्रत्येक Drop Base Rally काम करेल असं नसतं, राईट? काही आपण डिमांड अँड सप्लायच्या स्ट्रॅटेजीज यूज करून त्यामध्ये जे Drop Base Rally आपण यूज करतो ते चांगले काम करतात, राईट? Drop Base Rally हे इंजिन आहे आपल्या स्ट्रॅटेजीचं, जेणे आपल्याला झोन मार्किंग करायला काम झोन मार्किंग करायला हे ते हेल्प करतात, राईट? लक्षात ठेवा. सो या छोट्याशा कॉन्सेप्टवर ट्रेडिंग करता तुम्ही जाऊ नका, इतकंच मी सांगेल, राईट? डिमांड अँड सप्लाय स्ट्रॅटेजीमध्ये जेव्हा आपण याचा यूज करतो त्यावेळेस आपला, राईट, ग्रेट सक्सेस आणि पुन्हा रिस्क रिवॉर्ड आपण चांगले यूज. मी इमॅजिन नाही करत बिटकॉईनमध्ये आणि फॉरेक्समध्ये one is to twenty five पर्यंत आपल्याला रिस्क रिवॉर्ड मिळतात, इव्हन त्याच्यापेक्षा जास्त. आप इंट्राडे ट्रेडिंग आपण इंडियन मार्केटमध्ये जर कन्सिडर केलं तर one is to three four five that is sufficient, right? सव्वा सहा सव्वा सहा तास इंट्राडे मार्केट चालतं आपलं, राईट? काही पण तुमचे डाऊट्स असेल तर बिंदास तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा किंवा किंवा मी माझा व्हॉट्सअप आणि कॉलिंग नंबर मी सोडलेला आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही मला कधी पण कॉल करू शकता आणि माझ्यासोबत तुम्हाला जे पण शेअर करायचं असेल करू शकता, मी गाईड करायला हे रेडी आहे. आशा करतो व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली मेंबरला तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. आपली मराठी लोकांची फॅमिली ही आपल्याला वाढवायची आहे आणि एक ट्रेडिंग हे मराठी लोकांकरता एक नेक्स्ट लेवलला आपल्याला घेऊन जायचं आहे, जेणेकरून आपण मराठी लोक, आपण पुष्कळ मराठी ट्रेडर क्वांटिटीने जर हिशोब विचार केला तर मराठी ट्रेडर हे पुष्कळ आहे मार्केटमध्ये, पण प्रॉफिटेबल काहीच बोटावर मोजण्यासारखे आहे, राईट? सो त्याचकरता माझा हा एक प्रयत्न आहे. सपोर्ट करा, शेअर करा तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, फॅमिलीचे मेंबरसोबत, जे पण ट्रेडर्स आहेत त्यांच्यासोबत, टेलिग्रामवर सगळीकडे शेअर करा, राईट? आणि चॅनलला फॉलो करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुमच्या नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला टाईमवर मिळून जाणार, राईट? आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.